सडावाघापूरचा उलटा धबधबा पाहण्यासाठी पर्यटकांची गर्दी, पोलिसांकडून 36 हजारांचा दंड वसूल. सर्वत्र प्रसिद्ध असलेला पाटण तालुक्यातील सडावाघापूरचा उलटा धबधबा सध्या पावसामुळे ओसंडून वाहू लागला आहे. हा उलटा धबधबा पाहण्यासाठी राज्यभरातील विविध जिल्ह्यातून मोठ्या संख्येने पर्यटक सडावाघापूरला दाखल होऊ लागले आहेत. दरम्यान, या पर्यटकांमध्ये हुल्लडबाजी करणाऱ्या तरुणाईचा मोठा सहभाग आहे. चाफळ परिसरात पर्यटनाला आलेल्या हुल्लडबाज युवकांवर मल्हारपेठ पोलिसांकडून पोलिसी खाक्या दाखवत रविवारी कार्यवाही करण्यात आली. मोटर वाहन कायद्याचा भंग करणाऱ्या सुमारे 55 वाहनांवर चाफळ पोलीस दूरक्षेत्रातील हद्दीत कारवाई करीत त्यांच्याकडून सुमारे 36 हजार रुपयांचा दंड वसूल करण्यात आला. सडावाघापूर पठारावर हॉर्न वाजवत गाड्या फिरवणे, गाडीतील टेप रेकॉर्डर लावून धिंगाणा घालणे या प्रकारची हुल्लडबाजी सडावाघापूरला मोठ्या प्रमाणात वाढली आहे. याचा पर्यटकांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. पोलिसांच्या वतीने हुल्लडबाजांवर करडी नजर राहणार असून पाटण पोलिसांच्या वतीने सडावाघापूर परिसरात बंदोबस्त लावण्यात आला.